आमरण उपोषण सुरू आहे. आजपर्यंत कुठल्याही सत्ताधारी पक्षाने सत्ताधारी पक्षाने आमच्या उपोषणस्थळी भेट दिलेली नाही आहे आणि जोपर्यंत आमच्या हातात सत्ताधारी पक्ष महाराष्ट्र शासन जोपर्यंत लेखी पत्र देत नाही, आमच्या सोयी सुविधा सुरू करत नाही, तोपर्यंत आम्ही या नागपूर भूमीतून हलणार नाही. आम्ही संविधान चौकात आहोत, संविधान मागणी करत आहोत आणि संविधानिक मागणी घेऊनच आम्ही जाऊ. नाहीतर
संविधान चौकामध्ये आज जनसेवा म्हणून एक आंदोलन चालू आहे. गो गोवारी समाजाचं एक आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. रस्ता पूर्णपणे जाम केला आहे. पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. तर संविधान चौकामध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणात एक पाहायला मिळत आहे. पूर्ण रस्ता जाम केला आहे. संविधान चौकामध्ये आपण पाहतोय लाईव्हच्या माध्यमातून पब्लिक सिटी न्यूज, महिला पुरुष समाज पूर्ण एका लाईव्हच्या माध्यमातून आपण हे आंदोलन मोर्चा पाहतोय. मोठ्या प्रमाणात एक मोर्चा पाहायला मिळत आहे. तर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात एक तैनात पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे एक आंदोलन संविधान चौकात आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. इकडे पाहिले तर पूर्ण रस्ता बंद केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात एक आंदोलन आंदोलन पाहायला मिळत आहे संविधान चौकामध्ये. काय आंदोलन, काय कशामुळे चालू आहे आंदोलन तुमचं?
काय बोलायचं?
आंदोलन कशामुळे हे चालू आहे? रस्ता बंद
महाराष्ट्र शासनाने एकोणतीस वर्षाआधी आमच्या जो असंवैधानिकरित्या अत्याचार केलेला होता, एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत आम्हाला संविधानिक गोंडगोवारी जमातीचे प्रमाणपत्र देत होतं, वैधता प्रमाणपत्र देत होते सरकार, सगळ्या सोयी सुविधा सुरू होत्या. परंतु चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी असंवैधानिकरित्या महाराष्ट्र सरकारने जो असंवैधानिकरित्या जी आर काढलेला आहे, बळजबरीने आम्हाला दोन टक्के आरक्षणामध्ये टाकलेला आहे. आम्ही एच बी सी नसून आम्ही एस टी आहोत, कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाने पॅरा नंबर त्र्याऐंशीमध्ये आमची जे संस्कृतीचं वर्णन केलेलं आहे की या गोंडगोवारी जमातीकडे ढाल आहे, जे दिवाळीला ढाल नाचवतात त्यांच्या जमातीमध्ये शेंडे आहे, जो जात पंचायतीचा प्रमुख आहे, यांचे दैवत वाघोबा नागोबा आहेत आणि यांची जन्मविधी मृत्यूविधी ही आदिवासीप्रमाणे आहे, त्याच्यामुळे हे गोंडगोवारी आहेत. परंतु महाराष्ट्र शासनाने काय केलं आहे, एकोणीसशे पंच्याऐंशी या जी आरमध्ये चुकीची माहिती टाकून आमची वास्तविक जे संस्कृती आहे हे लपवलेली आहे. आणि कुठलाही एखादी जमात, एखादी व्यक्ती, एखादी समाज जर आदिवासीत्व सिद्ध करायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे अँथ्रोपॉलॉजी सर्वे ऑफ इंडिया, जो भारत सरकारचा सर्वे आहे, जो people of India, people of Maharashtra, the scheduled tribe volume three, जेव्हा भारत सरकार म्हणतो आहे की ढाल खेळणारे हे गोंडगोवारी आहेत, वाघोबा नागोबा त्यांचे दैवत आहेत, ते गोंडगोवारी आहेत, महाराष्ट्र सरकार आमच्यासोबत भेदभाव का करू शकतो आहे? गेल्या तीस वर्षापासून आमच्यावर अत्याचार होतो आहे.
आमचे एकशे चौदा बांधव गेले महाराष्ट्र शासनाच्या चुकीमुळे गेलेले आहेत. आम्हाला हक्क आमचा मिळाला पाहिजे. आज आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय जाणार नाही. काकासाहेब कालेलकर कमिशन एकोणीसशे त्रेपन्नला गठीत झाला, त्याला भारतीय संविधान घटना तीनशे त्रेचाळीसच्या सॉरी तीनशे चाळीसच्या घटनाने त्याला संविधानिक दर्जा प्राप्त आहे. त्यांनी जाती जमातीचा सर्वे केलेला होता आणि त्यांनी गोवारी जमातीची शिफारस गोंड जमातीची उपजमात म्हणून केलेली होती. परंतु महाराष्ट्र शासनाच्या चु चुकीमुळे म्हणा किंवा ती एंट्री जी आमची आली ही एंट्री गोंड गोवारी आलेली आहे आणि महाराष्ट्र सरकार आम्हाला इथल्या सवलती एकोणीसशे पंच्याऐंशी पासून बंद केलेल्या आहेत. आम्हाला इथे सवलती देण्यात यावं. महाराष्ट्र सरकार दोन प्रकारचे गोवारी दाखवतो आहे आणि महाराष्ट्र सरकार म्हणतो की मा गोवारी हे फक्त कुरखेडा तालुक्यामध्ये असतात. मी प्रॉपर कुरखेडा तालुक्यातला आहे, मी फक्त कुरखेडा तालुक्यातला आहे. ज्या कुरखेडा कुरखेडा तालुक्यामध्ये जे राहत आहेत स्वतःला गोंड गोवारी म्हणणारे तेही गोवारी आहे. त्यांचा रेकॉर्ड महसुली पुरावा गोवारी आहे. आम्ही आमचाही महसुली पुरावा गोवारा आहे. भारतीय राज्यघटना कुणाचा भेदभाव करू शकत नाही. महाराष्ट्र सरकार कसं काय भेदभाव करू शकतो आहे? म्हणून आम्हाला आमचा हक्क पाहिजे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अठरा डिसेंबर दोन हजार वीसच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला आमचे संविधानिक हक्क मिळाले पाहिजेत. आम्हीही टॅक्स देतो, आम्ही हे देशाचे नागरिक आहोत, आम्हाला टॅक्स देतो, आमचा हक्क आम्हाला मिळालेला पाहिजे. आमचा हक्क, संविधानिक हक्क महाराष्ट्र शासनाने हिरावून घेतलेला आहे. हा आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे. आणि आम्हाला लेखी पत्र दिल्याशिवाय आम्हाला इथे सीएम डेप्टी सीएम आल्याशिवाय आम्हाला लेखी पत्र दिल्याशिवाय आम्ही येथून आज हलणार नाही.
आता तुमचा समाज आक्रमक झालाय पूर्ण पाहायला मिळतोय, याच्यात काय प्रशासनाचं काय तुम्हाला सांगण्यात आलंय, कोणी भेटलंय का?
अजूनपर्यंत सत्तेत असलेले कुठलाही राजकीय नेते इथे आलेले नाहीत, मुख्यमंत्री आलेले नाहीत, उपमुख्यमंत्री अजून तरी आलेले नाही आहेत. आणि जोपर्यंत आम इथे जो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जोपर्यंत इथे येत नाही, आम्हाला लेखी पत्र आमच्या हातात देत नाही, तोपर्यंत आमचे बांधव इथून हटणार नाही. आम्ही आमची मागणी पूर्ण केल्याशिवाय इथे हटणार नाही. गेल्या अकरा दिवसापासून आमचे तीन भाऊ उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्र सरकारला दया येत नाही आहे. आज आमचा जो जन आक्रोश मोर्चा आहे, आम्ही येथून हटणार नाही. संविधानिक हक अपना लेके रहेंगे,
मला सांगा,
संविधानिक हक लेके रहेंगे. जय सेवा.
पोलीस प्रशासन काय सहकार्य करतंय तुम्हाला?
सध्या तरी पोलीस प्रशासनाचं सहकार्य चांगल्या पद्धतीने राबत आहे. पोलीस प्रशासन सहकार्य करीत आहे, आम्ही त्यांना सहकार्य करीत आहोत. आपल्या बांधवांना आम्ही वारंवार सांगत आहोत की आम्हाला शांतीच्या मार्गाने आपला न्याय मिळवायचा आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचं आपल्या उपोषणाला, आपल्या जन आक्रोश या मोर्चाला, रस्ता रोको मोर्चाला कुठल्याही प्रकारचं गालबोटं लागणार नाही. त्याच्यासाठी आम्ही वारंवार आपल्या जमात बांधवांना सांभाळण्याचा प्रयत्न करीत आहोत. पोलीस प्रशासन पण आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करीत आहे, त्याबद्दल त्यांचा पण धन्यवाद. परंतु
हे जे मोर्चा आहे हे कुणाच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही राबवलंय?
हे आमचे आदिवासी गोंडगोवारी संविधानिक हक्क व संघर्ष कृती समिती महाराष्ट्राची आहे, त्याच्या अंतर्गत सगळं उपोषण सुरू आहे आणि सगळे जे जमात बांधव आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून, संविधानिक हक्क समितीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आता तुमचा एक समाज पूर्ण एक झालाय पाहायला मिळतोय. या समाजाची आता एकच मागणी म्हणजे
एवढंच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही तर तेलंगणामधून सुद्धा आमचे गोवारी बांधव, गोंड गोवारी बांधव इथे उपस्थित आहेत. मध्य प्रदेशमधून सुद्धा पाच हजार लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कारण महाराष्ट्र सरकार, मध्य प्रदेश सरकार, तेलंगणा सरकार आमच्या गोंड गोवारी बांधवावर अनेक वर्षापासून अत्याचार करत आहे. आमचा ह-, संविधानिक हक, अरे आमच्या भरोसे अनुसूचित क्षेत्र घोषित झालेले आहेत. एकोणीसशे शहाण्णवला पेशा कायदा झाला, त्या पेशा कायद्यामध्ये सुद्धा आमच्या लोकसंख्येवर तो पेशा कायदा निर्माण झालेला आहे, अनुसूचित क्षेत्र निर्माण झालेला आहे. आणि त्या अनुसूचित क्षेत्रावर आमदार खासदार निवडून येतात आणि न्याय द्यायचे झाले तर क-, उठून पडतात. ही न्याय व्यवस्था इथे आम्हाला नाही पाहिजे. आम्हाला आमचा संविधानिक हक्क पाहिजे आहे. आम्ही इथून उठणार नाही.
मला सांगा मला सांगा आता आता तुमच्या आता लोकसभेचं मतदान येतंय, आता हे तुमच्या मागण्या ज्या आहेत तर तुम्ही आता या मागण्या मतदान कोणाला करणार काय?
जर सरकार आमची नाही, जर जसं की जसं की जसं की जसं की जसं की आपण आक्रोश पाहत आहेत, जसं की आपण संपूर्ण गोंडगोवारी जमातीचा आक्रोश बघत नाही, जर महाराष्ट्र सरकार आम्हाला जर न्याय देत नसेल तर त्याही सरकारला आम्ही सगळे गोंडगोवारी बांधव जागा दाखवून देऊ. गोंडगोवारी चीज क्या है, गोंडगोवारी मतदान करणार नाही, गोंडगोवारी आमदार खासदारांना निवडून देणार नाही, सामूहिक बहिष्कार करू.
लोकसभेचं आता मतदान आलेलं आहे, आता तुम्ही जे तुम्हाला तो काय वाटतंय, तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही आमच्या हातात काही सर्टिफिकेट आल्याशिवाय, आम्हाला संविधानिक हक्क मिळाल्याशिवाय, आम्हाला व्हॅलिडिटी कास्ट सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय नाही, आम्हाला महाराष्ट्र सरकार जाती जातीमध्ये जो भेदभाव करीत आहे हा भेदभाव जोपर्यंत नष्ट करत नाही तोपर्यंत महाराष्ट्र सरकारला आम्ही मतदान याच्यानंतर करणार नाही. कारण
अशा प्रकारे आपण पाहतोय गो, गोवारी समाज आक्रमक झालेला आहे आंदोलन याच्यासाठी. तर आपण पाहतोय आणि लांब लांबून काही लोक आलेले आहेत, तर आपण पाहतोय. तुम्ही कुठून आले?
एकता. मी साकोलीवरून आलेलो आहे.
अच्छा, साकोली. काय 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 मागणी मेन काय?
आम्हाला गो गोंडगोवारी नावाचे सर्टिफिकेट आमच्या जे आम संविधानिक हक्क आहे ते आम्हाला पाय पाहिजे आहे. आम्हाला आजच्या आज म्हणजे ते ब- ब- इथे ते लेखी आश्वासन दिले पाहिजे सरकारने, हे आमची मुख्य मागणी.
अच्छा, तर अशा प्रकारे गो, गोवा गोवारी हा हा
अ, ब- आपला मुलांच्या जे स्कॉलरशिपला टाकलेले आहेत त्या सर्व आम्हाला मिळायला पाहिजेत, हे आमची प्रमुख मागणी आहे.
आता हे किती दिवस मोर्चा राहणार आहे? काय काय किती दिवस राहणार?
जेथपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तेथपर्यंत आम्ही इथं ठाण मांडून बसू, ठाण मांडून बसू.
अच्छा अच्छा, का कुठून आले कुठून आले?
सर तुमसर.
अच्छा, काय काय मागणी आहे?
आमची मागणी आहे व्हॅलिडिटी
मी सर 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 मी बोललेलो आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, काय अडचण
मी माझी विनंती आहे, माझी विनंती आहे मी संविधानिकरित्या बोललेला आहे.
डॉक्टर साहेब बोलले.
माझी विनंती आहे की तुम्हाला ज्या व्यक्तींना घटनात्मक बाबी माहीत नाही त्यांना आपण विचारू नये, कारण आम्ही जो हक्क मागत आहोत संविधानाच्या तरतुदीनुसार, वैज्ञानिक तरतुदीनुसार आणि आम्ही आमचा हक्क मागत आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे की आमच्या इतर समाजाला ज्या बाबी माहीत नाही त्या तुम्ही विचारू नका, कारण चुकीची माहिती समाजामध्ये पोहोचत आहे. चुकीच्या माहितीमुळे आमच्यावर अन्याय होतो आहे. सगळ्यात महत्त्वाचा मीडिया जो आहे चुकीच्या बातम्या पसरवत आहे. माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय आमच्या विरोधात नाही, परंतु मीडियावाल्यांनी चुकीची बातमी पसरवली आहे की निर्णय फिरवला, पण मी निर्णय फिरवलेला नाही. मा सुप्रीम कोर्टाने संविधानाच्या कलम तीनशे चाळीस तीन सॉरी तीनशे बेचाळीस कलम तीनशे सहासष्ट इन ब्रॅकेट ट्वेंटी फाईव्हचा आधार घेत गोंड गोवारी कोण संविधानिक वैज्ञानिक तरतुदीनुसार आम्हाला आमचा न्याय मिळवून दिलेला आहे, याची अंमलबजावणी सरकारनं करावी एवढी विनंती करतो. नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये गो आम्ही गोंड गोवारी त्यांना दाखवून देऊ की आमची एकता काय आहे.
अशा प्रकारे गोवारी समाज आक्रमक पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे काही त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे तर काही समाज अ, अडाणी असल्यामुळे त्यांना संविधानिक माहिती माहीत नाही माहीत नाही असं सांगण्यात येत आहे आणि त्यांचं जे प- संविधानिक कुणाला काही कायद्याची बाजू माहीत नाही तर त्यांना असे प्रश्न विचारण्यात नाही असं एक त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. आणि आज पूर्ण आपण पाहतोय अ, गोंडगवारी ना गोंड गोंडगवारी समाज, आदिवासी हे समाज पूर्ण आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. तर आपण पाहतोय लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय, तर आज जर आपण पाहिलं तर पूर्ण समाज एक झालेला पाहिजे. आज एक समाज तुमचा झालाय पूर्ण. आज हे समाज म्हणजे मला असं वाटतंय की किती दिवस हे म्हणजे मोर्चा तुम्ही काय निर्णय आल्याशिवाय हटवणार आहे का?
अकरा दिव अकरा दिवसापासून आमचं आमरण उपोषण सुरू आहे. आजपर्यंत कुठल्याही सत्ताधारी पक्षाने सत्ताधारी पक्षाने आमच्या उपोषणस्थळी भेट दिलेली नाही आहे. आणि जोपर्यंत आमच्या हातात सत्ताधारी पक्ष महाराष्ट्र शासन जोपर्यंत लेखी पत्र देत नाही, आमच्या सोयी सुविधा सुरू करत नाही, तोपर्यंत आम्ही या नागपूर भूमीतून हलणार नाही. आम्ही संविधान चौकात आहोत, संविधान मागणी करत आहोत आणि संविधानिक मागणी घेऊनच आम्ही जाऊ, नाहीतर हटणार नाही.
तुम्हाला ऐका, आता हा जो सिटी <coughs> सिटीमध्ये पूर्ण हा मेन चौक संविधान चौक मानला जातो. इथं असं तुम्हाला वाटत नाही का कुठं ल- नागरिकांना काय त्रास होतोय असं वाटतंय
साहेब? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा आमच्या एका करो लाखो जमात बांधवांना जो त्रास सहन करावा लागला सत्तर वर्षापासून, याला जबाबदार महाराष्ट्र शासनाला विचारा, केंद्र शासनाला विचारा. आमच्या भावी पिढ्या बर्बाद झाल्या, आमच्या किती पिढ्या बर्बाद झाल्या सरकारला विचारा तुम्ही, त्याच्यानंतर आम्हाला विचारा, आम्हाला विचारा.
तुम्हाला? मला मला बरं बरं मला सांगा मला सांगा तुम्ही ह्या ह्या संदर्भात कुठं कुठं आतापर्यंत निवेदन दिलेले, पत्र व्यवहार केले?
सगळ्याच ठिकाणी झालेले आहे. महाराष्ट्र जो सुप्रीम कोर्टाचा अठरा डिसेंबर दोन हजार वीसचा जो निकाल लागलेला आहे त्या निकालाच्या अनुषंगाने आम्ही संविधानिक मागणी करीत आहोत. सीएमला पत्र दिलं आहे, डेप्टी सीएमला जे आदिवासी विभागाला दिला आहे, एवढंच नाही तर राष्ट्रपती महोदयापर्यंत आम्ही निवेदन दिलं आहे, आदिवासी विभाग मंत्रालयाला निवेदन दिलं आहे, आयुक्ताला दिलेलं आहे, अप्पर आयुक्तांना दिलेलं आहे. एवढंच नाही तर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला आम्ही विधानसभेवर जन आक्रोश मोडला मोर्चा काढलेला होता. त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं होतं एक जानेवारीपर्यंत आम्ही तुमचं पत्र काढू, तुम्हाला सोयी सुविधा देऊ. मात्र उदासीन हे सरकार जे आहे एवढे दिवस होऊ नये आमच्या त्या बैठकीवर आमच्या निवेदनावर कुठल्याही पद्धतीचा विचार केला नाही आणि त्यांनी स्वतः सांगितले होती की ही साधी बैठक नाही, ही कॅबिनेट बैठक आहे. जर कॅबिनेट बैठक नाही घेतली मग कॅबिनेट बैठकीमध्ये आमचा न्याय निर्वाळा का झालेला नाही, म्हणून आज त्यांना आक्रोश आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्या नागपूर भूमीमध्ये आमचे बांधव उपस्थित आहेत.
आता यांच्या आंदोलनाकडे सरकारने लक्ष देणं पाहणं गरजेचं आहे. हे आंदोलनकारक आक्रमक झाले आहेत मोठ्या संख्येने आपण पाहतोय. तर अशा प्रकारे एक पोलीस पाठवता तर आपण जर पाहिलं तर आपण हे आंदोलन <coughs> पूर्ण लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय तर पूर्ण आक्रमक झालेले आंदोलन पाहिले ते इकडे पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर आपण पाहतोय लाईव्हच्या माध्यमातून आणि आपण जर पाहिलं तर पोलीस सहकार्य करताय, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पूर्ण मेन मार्ग नागपूर संविधान चौकातला मेन मार्ग म्हणून इथं ओळखला जातोय, मेन रोड आणि पूर्ण रोड रस्ता रोको आदिवासी गोवारी गोंड समाजाच्या माध्यमातून हा पूर्ण रस्ता जाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर अशा प्रकारे एक समाज आक्रमक झालेला आपण पाहू शकतोय. तर लहान मुलं काही वयस्कर त्याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. तर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात एक आपल्याला पाहायला मिळतोय. तर अशा प्रकारे आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहण्याचा मिळतोय. पब्लिक सिटी न्यूजसाठी मी निखिल कुकटे, नागपूरहून.